नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तोंडाला चव आणणारा, रात्रीच्या जेवणामध्ये बनवला जाणारा, झटपट होणारा, पचायला हलका असणारा, चविष्ट असा पदार्थ म्हणजे चकोल्या किंवा चकुल्या. माझ्या सासूबाई ज्या पद्धतीने बनवायच्या त्याच पद्धतीने मी या चकुल्या बनवलेल्या आहेत आणि माझ्या मिस्टरांना अशा पद्धतीने बनवलेल्या चकुल्या फार आवडतात, म्हणून म्हटलं आज नवरोबाच्या आवडीची डिश बनवूया. सातारा जिल्ह्यामध्ये घरोघरी हा पदार्थ केला जातो. स्पेशली हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये हमखास आठवड्यातून एकदा तरी चकुल्या बनवल्या जातात. शिजवून घेतल्यामुळे हा पदार्थ पचायला हलका असतो, त्यामुळे बाळंतिणीसाठी किंवा आजारी व्यक्तीसाठी आवर्जून बनवल्या जातात आणि एक उत्तम हेल्दी डिश आहे. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य आणि कृती पाहू. अर्धी वाटी तुरीची डाळ थोडीशी भिजवून कुकरमध्ये चार शिट्ट्या देऊन अशा प्रकारे मऊ शिजवून घेतलेली आहे आणि त्यानंतर तिला रवीने घोटून घेतलेली आहे. चकुलीसाठी लागणारा मसाला पाहू. एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, दोन गड्डी लसूण, लसूण हा देशी घेतलेला आहे. त्याच्यानंतर दीड इंच खोबऱ्याचा तुकडा, खोबरं हे सुकं घेतलेलं आहे. फोडणीसाठी मोहरी, एक चमचा जिरे, एक चमचा धने, अर्धा इंच दालचिनी, चार लवंगा आणि चार मिरे आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. सुरुवातीला कणिक मळून घ्यायची, म्हणजे गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये दोन व्यक्तींसाठी पोटभरीच्या चकुल्या होतात. चवीनुसार मीठ टाकून थोडं थोडं पाणी घेऊन कणिक ही कडक मळायची आहे. चकुल्या बनवण्यासाठी जे कणिक लागते ना ती चपातीच्या पिठापेक्षा कडक असते, त्यामुळे चकुल्या ह्या एकमेकांना चिकटत नाहीत, व्यवस्थित शिजल्या जातात. अशा प्रकारे बघा बोट जाईल असं पीठ कडक मळलेलं आहे. आता हे पीठ झाकून साईडला ठेवून द्यायचं आणि आता मसाला करू. जे सुकं खोबरं घेतलेलं होतं ते असं गॅसवरती भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे चव अप्रतिम लागते. सुकं खोबरं भाजून घेतल्यानंतर बाकीचे जिन्नस आहेत ते कढईमध्ये भाजून घ्यायचे. त्यामध्ये जो गरम मसाला आहे, धने जिरे आहेत ते अगदी अर्धा मिनिट भाजून घ्यायचे. सुगंध यायला लागला की गॅस बंद केला आणि त्यामध्ये जो लसूण घेतलेला होता त्यातील अर्धा लसूण वापरलेला आहे आणि अर्धा लसूण आपण पुढे वापरणार आहोत. मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे आणि भाजून घेतलेलं खोबरं गार झालेलं आहे, त्याचे काप करून घेतले. खोबरं टाकल्यानंतर लसूण, धने जिरे आणि गरम मसाला टाकला. त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला टाकला आणि थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक वाटून घेतलं. आता पसरट आणि जाडतळाची कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकलं आणि जो अर्धा लसूण आपण ठेवलेला तो असा हाताने तोडून घ्यायचा आहे, म्हणजे नखाने तोडून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये छानपैकी भाजू द्यायचा. थोडासा कलर चेंज व्हायला लागला, कढीपत्ता टाकला, मोहरी टाकली.
जिरे आपण वाटतानाच टाकलेले आहेत, त्यामुळे अगदी थोडेसे जिरे टाकले. आणि आता हे सर्व व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं. जिरे मोहरी छानपैकी तडतडली पाहिजे आणि लसूण खमंग भाजला की मग त्यामध्ये वाटून घेतलेला मसाला टाकायचा. अर्धा चमचा हळद टाकायची आणि मध्यम आचेवरती व्यवस्थितपणे परतून घ्यायचं. असं मसाल्याला तेल सुटायला लागलं की मग घोटून घेतलेली तुरीची डाळ टाकायची. तुरीच्या डाळीच्या चकुल्या ह्या अतिशय चविष्ट होतात. तुम्हाला तुरीच्या डाळीचा त्रास होत असेल तर मुगाची डाळ वापरू शकता. व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. आणि मी साईडच्याच गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यातीलच पाणी ओतायचं आहे, त्यामुळे चकुल्या अधिक चविष्ट लागतात. आता चकुल्याला पाणी हे भरपूर लागतं, म्हणजे त्या पातळ असतात आणि शिजतानाही त्या पाणी शोषून घेतात, त्यामुळे शिजल्यानंतर थोड्या घट्ट होतात. म्हणून पाणी टाकताना थोडं जास्त प्रमाणात टाकायचं. इथं चार मोठे ग्लास मी पाणी टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं. आता चकुल्याचा रसा उकळतोय तोपर्यंत पिठाचे गोळे करून घेऊ आणि चपाती लाटून घेऊ. पिठाचे अशा प्रकारे सहा गोळे झालेले आहेत आणि मध्यम साईजचे गोळे केलेले आहेत. पहा, रसा पण उकळलेला आहे. आता पोळपाटावरती चपाती लाटून घ्यायची, पण चपातीला आपण घडी करतो, इथे घडी करायची नाही, तर सरळ गोल चपाती लाटायची आहे. लाटताना पिठाचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे पातळ लाटायची आहे आणि पीठ हे कडक मळलेलं असल्यामुळे चपाती छानपैकी पातळ लाटली जाते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. चकुल्या रस्यामध्ये टाकल्यानंतर एकमेकांना चिकटू नये म्हणून काय करायचं, थोडंसं तेल त्याला पुसून घ्यायचं आणि मग चकुल्या कट करायच्या आहे. कट करताना तुम्ही चाकूचा वापर करू शकता, उलथण्याने करू शकता किंवा अशा प्रकारे पिझ्झा कटर असतं किंवा फिरकी असते, त्या फिरकीने तुम्ही कट करू शकता. एक इंच लांब आणि एक इंच रुंद अशा मी चकुल्या बनवलेल्या आहेत आणि पातळ बघा अशा आहेत, त्यामुळे त्या पटकन शिजल्या जातात, तसंच खायलाही चविष्ट लागतात. तर अशा प्रकारे चकुल्या मोकळ्या करून घ्यायच्या. रशाला उकळी आल्यानंतर एक एक करून चकुल्या सोडायच्या आहेत. तुम्ही जर जास्त प्रमाणात चकुल्या करत असाल तर काय करायचं, आधी चपात्या लाटून घ्यायच्या आणि नंतर एक एक चपाती पोळपाटावर ठेवून कापून मग चकुल्या उकळत्या रस्स्यामध्ये टाकायच्या आहेत. किंवा तुम्ही चकुल्या लाटून कापून एका पसरट भांड्यामध्ये ठेवू शकता आणि मग त्या सोडायच्या आहेत. कोणतीही पद्धत वापरू शकता, पण थोड्या प्रमाणावरती करायची असेल तर एक एक चपाती लाटायची आणि स्लो गॅसवरती रस्सा ठेवून उकळी आली की दुसऱ्या चकुल्या टाकायच्या. थोड्या चकुल्या टाकल्या की अशा प्रकारे पळीने व्यवस्थितपणे मिक्स करायच्या, म्हणजे चकुल्या एकमेकांना चिकटत नाहीत आणि सर्व चकुल्या एकसारख्या शिजल्या जातात. आता स्लो गॅसवरती एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून शिजू द्यायचं. पाच मिनिट झालेले आहेत आणि पाहू शकत असाल आपण सुरुवातीलाच रसा हा पातळ केल्यामुळे चकुल्या एकमेकांना चिकटल्या नाही, तसं छानपैकी शिजलेले आहेत. आणि अशा थोड्या पातळ चकुल्या असतात ना, त्याच खायला खूप मजा येते. तुम्ही बनवलेल्या चकुल्या जर फार घट्ट झाल्या तर काय करायचं, थोडंसं पाणी गॅसवरती गरम करायला ठेवायचं आणि मग ते गरम पाणी वरून ओतायचं आणि पुन्हा मिक्स करायचं, म्हणजे चकुल्या ह्या पातळ होतात. चकुल्या छानपैकी शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद केला आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकली.
गरमागरम अगदी पंधरा ते वीस मिनिटात बनल्या जाणाऱ्या चकुल्या खाण्यासाठी तयार आहेत. मस्तपैकी खोलगट ताट घ्यायचं आणि त्यामध्ये चकुल्या आणि रस्सा घ्यायचा. तुम्हाला आवडत असल्यास वरून तूप घेऊ शकता किंवा नुसत्या अशा चकुल्याही खूप सुंदर लागतात. रेसिपीमध्ये सांगितलेल्या ट्रिक्स आणि टिप्सचा वापर करून जर तुम्ही चकुल्या बनवल्या तर तुमच्या चकुल्या हे अप्रतिम चवीच्या होत्यात. एकदा तरी करून बघा आणि तुम्ही बनवलेल्या चकुल्या कशा झाल्या हे मला सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.